हे घोर कलियुग आहे या वाक्याला जणू प्रमाणच देऊन गेले. या दिवशी 31 वर्षीय महिला कोलकातामध्ये त्यांचा बलात्कार करून हत्या करण्यात आली. ही बातमी वाचताच माझ्या तळपायातली आग मस्तकात गेली आणि अशा अभद्र कृत्यामुळे माझी मनातली भीती घामाद्वारे बाहेर पडली. बऱ्याच विचारांनी मनाला घेरलेच होते की त्याचवेळी डोळ्यांनी अजून एका बातमीला मनात प्रवेश दिला. बदलापूर येथे 4 वर्षीय 2 मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आला. ही बातमी वाचताच डोळ्यातून अश्रू नाही येण्यात संकोच वाटू लागला. परावया नारी माऊली समान हे संत तुकाराम महाराजांचे उद्गार आपल्या समाजाकडून न्याय मागतात. हे दोन्ही घटना हे ठामपणे सांगायला उभारले आहेतच की अगदी वय 4 वर्ष असो किंवा 31 वर्ष, आज आपल्या समाजामध्ये आपल्या महिला व माता यांच्या संरक्षणाचा प्रश्न हा तांडव करतोच, परंतु त्याचबरोबर आपण समाज म्हणून कुठे कमी पडलो, आपली शिक्षण व्यवस्था कुठे कमी पडली आणि यांचे शिखर म्हणजे माणसातल्या असलेल्या मानवतेने कोठे पळ काढला आहे, हे सगळे प्रश्न देखील आज आपल्या दृष्टीस पडण्यात व्याकुळ होत आहे. महिला तर सोडाच, परंतु बांगलादेशमध्ये काही महिन्यांपूर्वी हिंदूंवर अत्याचार करण्यात आला. ज्या पद्धतीने औरंगजेबाने महाराष्ट्रामधील मंदिरांना उद्ध्वस्त केले होते त्याचीच पुनरावृत्ती आज आपल्याला बांगलादेशमध्ये बघायला सापडते. आतंकवादी, दहशतवादी व आतापर्यंत झालेल्या प्रत्येक युद्धात प्रत्येक सैनिकाने मानवतेला गोळी व बंदुकीच्या किंमतीत विकले आहे. आपल्या आजूबाजूला असे सगळे घटना पाहिले की मनात एक गोष्ट मात्र रुजतेच, ती म्हणजे की आपल्यामधून मानवता नाहीशी झालेली आहे. परंतु त्याचवेळी जेव्हा कोलकातामध्ये त्याच न्यायासाठी आंदोलन करणाऱ्या त्या जनतेकडे माझी नजर जाते तेव्हा हा माझा विचार मुळापासून उपसला जातो, कारण ह्यांच्यामध्येच मानवता जिवंत आहे, ते मानवतेला जिवंत ठेवतात. ही वर्तमान आहे. तर भूतकाळ असा आहे की संतांनी शास्त्राद्वारा मानवतेची रक्षा केली, तर छत्रपती शिवाजी महाराजांसारख्यांनी शस्त्राद्वारे मानवतेची रक्षा केली. तर आपल्याला आज समाजामध्ये मानवतेचे रक्षकच हवे आहे. जर आपल्याला हे स्वप्न खरे करायचे असेल तर त्याचा एकमेव उपाय म्हणजे शिक्षण क्षेत्र होय. कारण आपण ज्या समाजामध्ये राहतो तिथूनच काही जण मानवतेचे रक्षक बनतात तर काही मानवतेचे भक्षक बनतात, काही आंबेडकर बनतात तर काही आतंकवादी बनतात. जर आपल्याला ह्या सगळ्यांना आंबेडकर, संत किंवा असेच महापुरुष बनवायचे असेल तर ह्या सगळ्यांचा अभ्यास शिक्षण क्षेत्रामध्ये व्हायलाच हवा. शिक्षणाला चरित्र शिक्षणाची जोड आज आपल्याला हवीच. शेवटी मी एवढेच म्हणेन, शुद्ध व पवित्र ठेवा तुमचे विचार, मग शुद्ध व पवित्र होतील तुमचे.